नमस्कार, मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवघराची साफसफाई करताना अशा कोणत्या गोष्टी आहे की ज्याची विशेष काळजी ही आपल्याला घ्यायचीच आहे आणि अशा कोणत्या गोष्टी आहे की ज्या टाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये असणारे संकट कमी होतील आणि आपल्याला योग्य तो मार्ग मिळेल. तर देवघर ही आपल्या घरातील अतिशय महत्त्वाची जागा असते. देवघर ही ईशान्य कोपऱ्यामध्येच असायला हवं हे आपल्याला आधीच माहिती आहे. देवघराची साफसफाई करताना सुद्धा अशा अनेक गोष्टी असतात की ज्याची काळजी ही आपल्याला घ्यायलाच हवी. तर देवघराची साफसफाई करताना अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला टाळायच्या आहेत त्या आपण बघूया. तर देवघराची आपल्याला साफसफाई करताना कधी पण ती साफसफाई सकाळी म्हणजेच आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करण्यापूर्वीही करायची आहे. कारण देवपूजा करण्यापूर्वी आपण साफसफाई केली तर देवांना व्यवस्थित आपल्याला देवघरामध्ये विराजमान करता येतं. चुकूनही देवघराची साफसफाई ही रात्रीच्या वेळेस करू नये, कारण ही अयोग्य वेळ मानण्यात येते. त्याचप्रमाणे ही देवी देवतांची विश्रांतीची वेळ आहे, म्हणून या वेळेमध्ये साफसफाई करणे हे शास्त्रानुसार अयोग्य असतं. त्याचप्रमाणे एकादशी, गुरुवार या दिवशी चुकूनही देवघराची साफसफाई ही करू नये. या दिवशी तुम्हाला साफसफाई करायची असल्यास आदल्याच दिवशी म्हणजे बुधवारी साफसफाई करावी आणि गुरुवारी फक्त पूजा करायची आहे आणि तुमच्या ज्याही काही सेवा असतील त्या करायच्या आहे. कारण शास्त्र असं सांगतं की एकादशी आणि गुरुवारी या दिवशी साफसफाई केल्यास गरिबी आणि दुर्दैव येतं. त्याचप्रमाणे देवघराची स्वच्छता करताना अतिशय महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे देवघरातील मूर्त्या. देवघरातील मूर्ती जेव्हा केव्हाही आपण स्वच्छ करतो तेव्हा ती स्वच्छ कापडाने, पाण्याने किंवा पंचामृताने स्वच्छ करावी. अनेकांना अशी सवय असते की गरम पाण्यामध्ये देव टाकून ते पाणी गॅसवर उकळत ठेवतात आणि देवालाही तसंच त्यामध्ये ठेवतात. ही सवय अतिशय चुकीची आहे आणि यामुळे भयंकर दुष्परिणामांना आपल्याला सामोरे जावं लागतं असं शास्त्र सांगतं. म्हणून फक्त स्वच्छ पाण्याने, पंचामृताने देव स्वच्छ करून स्वच्छ कापडाने त्यांना पुसून देवघरामध्ये विराजमान करून द्यायचे असते. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का आता विचारायचं असेल की स्वच्छता करण्यासाठी शुभ दिवस असा कोणता आहे, तर देवघराची स्वच्छता करण्यासाठी शुभ दिवस हा शुक्रवार, शनिवार असा असतो असं शास्त्र सांगतं. कारण या दिवशी आपल्या घरामध्ये असे नकारात्मकता, त्याचप्रमाणे आपल्या मागे असलेले दुर्दैव, संकट या दिवशी साफसफाई केल्यास आपल्या घरातून बाहेर पडतात अशी मान्यता आहे. आणि म्हणूनच देवघराची साफसफाई करताना या गोष्टींची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.